आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव शिरूर मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय श्री दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या अष्टविजयाच्या निमित्ताने महायुतीतील सर्व घटक पक्षांचा भव्य आभार मेळावा आयोजित करण्यात आला होता. शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता शिवगिरी मंगल कार्यालय मंचर येथे माननीय श्री दिलीपराव वळसे पाटील, आमदार आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ, माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील, माजी खासदार तथा अध्यक्ष म्हाडा पुणे, माननीय श्री पोपटराव गावडे, जयश्रीताई पलांडे, बाळासाहेब बेंडे, देवेंद्र शेठ शहा, पूर्वाताई वळसे, विवेक वळसे, रमेश कानडे, अरुण गिरे व जिल्हा व राज्य पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. महायुती पक्षातील आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामधील सर्व घटक पक्ष, पक्ष पदाधिकारी, सदस्य व नागरिक उपस्थित होते. यावेळी जयसिंग शेठ एरंडे यांनी कार्यकर्ता व मतदार यांचे आभार मानले. तसेच लपाछपीचे डाव खेळणाऱ्या लोकांना ओळखून बाजूला करा असा सल्ला विष्णुकाका हिंगे यांनी दिलाय. विष्णुकाका हिंगे यांना दिलाय. आयुब शेख, मुख्य संपादक, तेज तुफान न्यूज, मंचर.
लोक अशी वज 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 सावकाश सावकाश, जसं काही खिशातलं हरवले काहीतरी, अशी वजच येत होती. आता झाले काय काय कळाले. आता मी येताना काकांना म्हणलं, हे काय असं काय लोकांना जरा असं हुडहुडी भरल्यासारखं झालंय. ते म्हणले आता लोकांना एनर्जी द्यावं लागेल. पण मी खरं सांगू, मी 30 दिवस या निवडणुकीत एकदम खाली उतरलो होतो. मी डुप्लिकेट लोक जास्त बघितली, खरं सांगतो तुम्हाला. मी तरी मी शेवटी शेवटी अंदाज आलो, देवेंद्र भाईला म्हणालो खेळ फार खतरनाक आहे, इथं दिसत्यात तशी लोक नाही, सगळं काही यायची, स्लिप घ्यायची, इकडे तिकडे बघायची. वडापाव खाला आमचा. माझ्या गावातून मी म्हणलं 40-50 मतं तुतारीला जातील. निवडणूक संपल्यावर गावातली सांगायला लागली 150च्या पुढे तुतारी गेली. मलाच गावाने नाही सोडल्यावर तुम्हाला कशी तुमची गावं सोडतील हो? आणि म्हणून आत्मचिंतनाचा भाग आहे. लोकांना वाटलं तुतारी निवडून येईल ह्या भ्रमात सगळे लोक होते. त्यांना वाटलं काही झालं तो तुतारीच येणार. पण योगायोग बांधवांनो असा आहे, त्यांचा राजयोग फार मोठा आहे आणि राजकारणातला अतिशय हुशार. आणि आता काय याच्यात कुठली उपमा द्यावा, नशीब फार बलवत्तर होतं. अनेकांनी कंबर कसली, अरे आपल्यांनी दंड ठोकून सांगितलं होतं आम्ही पाडून दाखवू. यात बरेच इथं बसलेले पण आहेत बरं.
तुम्ही टाळ्या वाजवताय खरंय साहेब, तुमच्या गावची दोन माणसं आमच्या गावात पैसे वाटायला, तुम्हाला खाजगी विचार मी नाव सांगल. 18 तारखेला ती पुढं बसली, मी बघितली, पैसे वाटायला आमच्या गावात आली, ते पैसे वाटून गेलो. मग मला कळालं ही दोन माणसं आली. मला पुढे हे काही हे नाव सांगितली नाही करायचं तर करू नका ना, नाही करणार आम्ही, तुतारी करणार सांगा. याला शत्रू किती अंतरावर उभा आहे अंदाज देतो. आपल्यात बसायचं, खांद्यावर टाकायचं, गोड गोड बोलायचं, तिकडे जाऊन उलट करायचं, हे आत्मघातकीपणा कार्यकर्त्यांनी कधीच करू नका. काय होतंय मग, आपण आपल्या पार्टीला फसवतो, आपल्या उमेदवाराला फसवतो, आपल्या कार्यकर्त्याला फसवतो, आपल्या नेत्याला फसवतो. आणि म्हणून इथून पुढचा काळ आता खरं सांगू, अजून एक मुद्दा, जर त्या गेटवर एक ट्रान्समीटर बसवला असता ना, ट्रान्समीटर का ज्यांनी घड्याळ केले तो या बाजूला ये आणि ज्यांनी तुतारी केली तो त्या बाजूला ये, अर्धी पण नसते आली, कारण ते उघडं पडलं असतं ना, हे तुतारीवाली कोण आणि घड्याळवाली कोण. आणि म्हणून झालं गेलं सोडून द्या. काय होतं तुमच्या मनात ते बाहेर टाका, खांद्याला खांदा लावून पैशात सगळ्या निवडणुका पुढे आपल्याला एकत्र लढायच्या. आणि पुन्हा एकदा तुम्ही असं करायचं, आता आपली नुकसान आपणच करून घेऊ. गावागावांनी कार्यकर्त्यांनी स्वतःला आता थोडं बदलून घ्या. मी इतका मोठा नाही देवेंद्र भाई तुम्हाला सल्ला देण्या इतका, पण मी बैलगाड्याच्या भाषेत सांगतो. आमची बारी जर काठावर आली ना काठावर, आम्ही कांड्यावरचा बैल बदलितो ना तर धुरकरी बदलितो, तेव्हा ती बारी पहिल्यात होती, म्हणून तुम्हाला तो प्रकार करावा लागत. 1500 मताचा विजय आपल्या कट्टर निष्ठावान कार्यकर्त्याला तो मान्य नाही, म्हणून लोक सावकाश सावकाश येत होती, कोणालाच ते मान्य झालं नाही. निवडणूक संपल्यावर आम्हाला वाटत होतं, मी बाहेरला म्हणालो, बाई निवडणूक ही 5-10 हजारात गडबड दिसते सगळी, निवडणूक प्रचार भाग वेगळा होता, तो जाऊ दे मरू द्या, परंतु इथून पुढं सावध पवित्रा घ्यावा लागल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.